दुःखात साथ देणारा एक आधार. स्वामी समर्थ. एक भक्त होता, शरीराने आजारी, मनाने थकलेला. डॉक्टरांनी सांगितलं होतं, आता काही इलाज उरलेला नाही. पण त्याचा विश्वास एकाच नावावर टिकून होता, स्वामी समर्थ. तो रोज वेदनेत उठायचा. औषधं उपयोगाची राहिली नव्हती. नातेवाईक म्हणायचे, आता देवावर सोड. आणि त्याने खरंच देवावरच सोडलं. तो अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या चरणी पोहोचला. डोळ्यात अश्रू, हात जोडून तो म्हणाला, स्वामी, रोग नाहीसा करा असं नाही मागत, फक्त सहन करण्याची शक्ती द्या. तेवढ्यात स्वामी समर्थ मंद हसले. स्वामी म्हणाले, औषध शरीरासाठी असतं, पण रोग मुळात मनात असतो. त्यांनी त्या भक्ताला एक साधा उपाय दिला. रोज सकाळी उठून श्री स्वामी समर्थ हा नामजप 108 वेळा कर आणि कोणावरही राग धरू नकोस. भक्ताला आश्चर्य वाटलं, इतका साधा उपाय. पण तो मानला. वेदना असूनही रोज नामजप करत राहिला. तक्रार नाही, प्रश्न नाही, फक्त श्रद्धा. काही दिवसांतच त्याच्या चेहऱ्यावर तेज दिसू लागलं. वेदना कमी झाल्या. डॉक्टर चकित झाले. रिपोर्ट्स बदलले. स्वामी समर्थ म्हणाले होते ते खरं ठरलं. जिथे श्रद्धा आहे तिथे रोग टिकत नाही. जय जय स्वामी समर्थ. अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा. पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे ते नक्की सांगा.